Amravati शहरातील बडनेरा परिसरात नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. दरम्यान पाणी टंचाईमुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी maharashtra जीवन प्राधिकरण कार्यालयात निदर्शनं केलीत.
गेल्या दोन तीन महिन्यांपासून बडनेरा शहरात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. आठवडाभर नळांना पाणीच येत नसल्यानं संतप्त नागरिकांनी भाजप प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली maharashtra जीवन प्राधिकरण कार्यालयात धडक दिली. नागरिकांनी नियमित आणि सुरळीत पाणी पुरवठ्याची मागणी करत अधीक्षक अभियंत्यांची भेट घेतली. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाणी टंचाईमुळे नागरिकांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागतोय. शहरातील नागरिकांना किमान एक दिवस आड तरी नियमित पाणी पुरवठा मिळावा यासाठी आम्ही प्रशासनाकडे मागणी केली आहे. जर लवकरच उपाययोजना केल्या नाहीत तर नागरिक रस्त्यावर उतरील असा इशारा यावेळी शिवराय कुलकर्णी यांनी दिला आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाची जी तरतूद केली, सरदार वल्लभभाई पटेल तेव्हाचे गृहमंत्री होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, पंडित जवाहरलाल नेहरू होते, यांनी आरक्षणाची जी तरतूद केली ती हिंदू धर्मियांमध्ये जे मागास जाती राहिलेल्या आहेत आणि त्या मागासवर्गीयांना जे आर्थिक लाभ मिळत नव्हते, जातीय उतरण आणि आर्थिक उतरण सोबत होती, हातात हात घालून होती, आणि म्हणून हिंदूंमधल्या मागासवर्गीयांना आरक्षण देऊन त्यांना सबळ करायचं आणि स जाती जातींमध्ये जो जो आर्थिक भेदभाव निर्माण झालेला आहे तो दूर करायचा, यासाठी आरक्षण अंमलात आणलेलं होतं. मुस्लिम त्या निकषांमध्ये बसत नाही, त्याच्यामुळे मुस्लिमांना आरक्षण द्या या तऱ्हेची मागणी करणं ही म्हणजे बाबासाहेबांनी जो आरक्षणाचा कन्सेप्ट आणला त्या कन्सेप्टला हरताळ फासण्यासारखा आहे. त्याच्यामुळे बाबासाहेब आंबेडकर ज्या विषयांशी सहमत होते तेच संविधान संमत आहे आणि हे जे काँग्रेसने आता सुरू केलेलं काम आहे हे संविधान विरोधी काम आहे. त्यामुळे मुस्लिमांना आरक्षण द्या ही मागणीच मुळात संविधान विरोधी आहे.